म्हणजे तुमच्यासाठी काहीतरी जुनं स्पेशल आहे आज, त्याच्यासाठी तुम्हाला मी ब्लॉग बनवायला लागले. चला मग तुम्हाला दाखवते. आणि हे शेतकरी बघा, ह्याला म्हणजे खास शेतकरी, हे तुम्हाला थोडीफार माहिती सांगाय. खरं सांगते त्यांना म्हणजे काही येत नाही शेतातलं करायला, पण माहिती सांगतात ते. ही बघा विहीर आहे आमची जुनी, ही खूप झाडं बिडं, हे वडाचं झाड आहे. आम्हाला आता वडाला यावं लागत नाही इथं.
कशाला?
तुमचा उपास धरून वडाला फेऱ्या मारायला.
काय नाही गरज यायची.
आयुष्य वाढतं तुमचं म्हणतात.
वडा यायची गरज नाही, काय नाही, काय नाही.
आणि खिशात हात घालून तुमचं कोण उभं राहिलं होतं?
फक्त आम्हाला नवऱ्याला बायाने जर कमी बोललात का तेच तेच वड पूजला म्हणायचं.
हां, तरी आयुष्य वाढतंय आणि आयुष्य वाढलं म्हणायचं.
आयुष्य नसतं कोणी कोणाच्या बोलण्याने वाढत.
बरं जाऊ द्या. ह्या एकदम जुनी विहीर आहे, ह्या एकदम बांधलेली, जुनी बांधलेली.
इकडे ऐकलं का?
ऐका एकदम, ह्या काही जुनी बांधलेली विहीर आहे.
कोणाच्या म्हणण्याने कोणाचं आयुष्य वाढत नसतं.
तुमची बडबड बंद करा, ह्या विहिरीविषयी काहीतरी माहिती सांगा. हे बघा, ही जुनी विहीर आहे एकदम बांधलेली, पूर्ण चौकून हे झाले, झाडं ते झालेत. पहिलं लोखंडे साहेब सांगायला ऐका.
आमचे आजोबा वडील ह्याच्यावर मोठी हानीत होते, कसं हानीत असतील ते विचार करत होतो मी, तर मला तर नाही कळत मोठी.
तुम्हाला कळत नाही?
मोठ अंगूरचा बाग कळतो ना इथं होता.
अंगूरचा बाग कळत नाही तुम्हाला? मग अंगूरच्या बागाला तेवढ्या म्हातारे मोठा आणून म्हातारे पण हाणायची ना,
इतकंसं काम आहे तर कंबर दुखायला आणि पाय दुखायला लागला. आमची आजी मोठा हाणून आमच्या आजी आजोबा वडील
बाग भिजवायचे ना. नाही, मी सांगत नाही, त्यांची बरोबरी माझ्याच्याने कधी होणार नाही, त्याचा विषय नाही आहे.
रान भिजत होतं.
पण मला म्हाताऱ्या सांगायचे आहे. बघा विहीर आहे आमची ही जुनी, तुम्ही तर आता बघितली ब्लॉकमध्ये. म्हाताऱ्या सांगायच्या विहिरीला मोठ बसवलेला असायच्या, अख्ख्या भावकीची विहीर आमची. ह्या पायऱ्या उतरायला खाली, आणि ह्या विहिरीला भरपूर पाणी असायचं. आता गाळ बसलाय, मोटर आहे तरी पण.
40 वर्ष झालं त्याचा गाळच काढलेला नाही.
हां हां, हिथून म्हणजे हिथं बघा, हो का हिथं हे रचलेले तुम्हाला तर थोडंफार दिसतंय.
40 वर्ष झालं.
हिथं मोठ ठेवलेली असायची आणि हिथून मोठ आणायचे बैल झोपून. हे बघा पलीकडं केळी लावली, पलीकडं केळी आहे.
पलीकडे दाखव, पलीकडे दाखव.
हे रामफळीचं झाड लावले, खूप भारी आहे आमच्या रानात. हे आंब्याचं झाड आहे, ते लिंबूनी तर बघितले आहेस तुम्ही. वाडाचं झाडावर भारी आले, तोडं तरी पण ते येतंच. म्हाताऱ्या सांगायच्या पहिले लोक खरंच पहिली पिढी भारी होती बरं का. आताचं कशाचं काय आहे हो, आता हे काय मोटरा झाल्या आणि हे झाल्या.
तुमचीच पिढी भांगार आहे. आम्ही तरी जुन्यातली थोडे.
आणि माझी पिढी भंगार आहे, मी काय नव्यातली वे. कसं बोलत आता तुम्ही? तुमची तुम्हाला कळायला लागलं का तुम्ही काय बोलायला लागलात?
तू बारीक आहेस की माझ्यापेक्षा?
तुमच्यापेक्षा बारीक आहे, पण मला एवढं कळतंय, मोठा आणलेल्या मी बघितल्यात.
हम्म?
हां, तेवढं कळतंय मला. आमच्या डोंगरांनी आणखीन झेलणी, विहिरीला झेलणी, मी स्वतः झेलणीनं पाणी झेललेले दोन्ही कोण दोघा जणांनी.
कुठं बघितलं? ते वेगळं,
ऐका, मोठासारखंच आहे ते पण. खाली सात, ऐका ऐका माझा अगोदर, सात सात परस पाणी खाली विहिरीत, सात परस विहीर असायची उन्हाळ्या दिवस.
हे मोठाचं वेगळं आणि ते वेगळं.
आणि शाळातून आलं का की जनावरं होते पाच सहा, माझ्या वडिलाच्या घरी म्हशी होत्या. तितक्या म्हशीला खालून इकडून एक जणाने एका भावाने धरायचं आणि इकडून म्या धरायचं, आणि बारक्या भावाने घागरीनं घागर लावलेली असायची, बारक्या भावाने ओतून घ्यायचं. आम्ही सात सात आठ आठ म्हशीला उपसून पाणी पाजले.
हळू बोल, मला ऐकू येते सगळं, कानं चांगलेत माझ्या.
ऐकतात का मग? सात सात आठ आठ म्हशीला पाणी पाजले, ते बी घागर बारीक नसायची, फायबरची घागर नव्हती पुन्हा,
हळू बोल जाशील.
फायबरची घागर नव्हती पुन्हा पाणी भरायला. लोखंडाची घागर गळ्याला बांधायचं, कारण कधी लोखंडाची बुडती फायबरची बुडत नसायची, म्हणून गळ्याला बांधायचं. आणि ह्या कोपऱ्याला एक जण उभं राहायचं आणि ह्या कोपऱ्याला एक जण उभं राहायचं, आणि झिलणीनं पाणी भरायचं, आणि तितक्या म्हशी पाणी पाजायच्या. आणि मला लागला सांगायला, पाचवीला असल्यापासून मी काम करते, ते लय नका ना नाटकं करू, तुम्हाला तर कधी माहिती बी नसेल झिलणी काय असते ती.
आम्ही बी शेणलंय की पाणी.
झिलणीने.
मग?
माहिती आहे कशी असते झिलणी ती? बघितली का कधी?
कशी असते?
कशी असती? तुम्हाला पाणी झेलायचा वेळ चालला नाही, कारण का शेंदायचं तुम्हाला शेंदायच्या वेळ तुम्ही लय लाडाचे लाडू भाव होता सगळ्याच्या, त्याच्यामुळे तुम्हाला सगळं ऐतच होतं.
सगळं माहिती आहे मला.
त्यामुळे तुम्हाला कशाला वेळ आली हे? आम्ही जेवढं कष्ट केले तेवढं तुम्हाला नाही कष्ट करायला लागलो लोकांनी साहेब, एवढं लक्षात ठेवा. का विसरले? माझ्या एवढं तुम्ही केलेलं नाही.
कसं विसरेन मी? तुझ्या एवढं नसन काम केलं मी.
हां, मी अगोदर बी केले ना, आता बी करते.
जास्त केलं तुझ्या, माझ्यापेक्षा जास्त तू केलंस.
माझ्या पाचवीला मी बारीक असून काम करते. माझ्या पाचवीलाच पुजलं होतं माझ्या मायबापांनी काम, खरं सांगते तुम्हाला. पण मला काहीच वाटत नाही, खरं सांगते. फक्त मला गावात गेले तरी मला उदास वाटते. रानात आले असं वातावरण बघितलं मला लय भारी वाटतं, खरं सांगते लोखंडे साहेब तुम्हाला. मन प्रसन्न होतं, निर्भळ काम केलेल्या माणसाला थकवा राहत नाही, कळालं का? पण तुम्हाला नाही वाटत रानात, तुम्हाला घरातच घुसू वाटते तिथं घरात, गावातले गावात, गावातले गावात. हां.